पंचवीस लाख रुपये खंडणी मागत एका नऊ वर्षीय मुलाची हत्या करण्यात आला असल्याचा प्रकार कुळगाव बदलापूर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला आहे. इबाद बुबेरे असे हत्या झालेल्या लहान मुलाचे नाव आहे. सध्या हिंदू धर्मियांचा धार्मिक होळी सण तर मुस्लिम बांधवांचा रोजा हा धार्मिक सण साजरा होत असताना बदलापूर वांगणी दरम्यान असलेल्या गोरेगावमध्ये सदरचा अमानवीय प्रकार घडला आहे. गोरेगाव येथे राहणारा नऊ वर्षांचा इबाद बुबेरे हा काल रात्री मशिदीमधून नमाज पठण करून बाहेर येत असताना याच गावात राहणाऱ्या दोन तरुणांनी या नऊ वर्षीय बालकाचे अपहरण करून त्यांनी मुलाच्या वडिलांकडे फोन करून पंचवीस लाख रुपयांची खंडणी मागितली असल्याचे समजते. त्यानंतर मुलाच्या वडिलांनी सदरचा प्रकार बदलापूर ग्रामीण पोलिसांना कळवल्यानंतर या दोन नराधमांनी या लहान बालकाला बेदम मारहाण करून त्याची हत्या करत मयत मुलाला पोत्यात भरून घरातच लपवून ठेवले होते. स्थानिक ग्रामस्थांनी शोधाशोध करताना ग्रामस्थांचा हा प्रकार लक्षात आल्याने त्यांनी बदलापूर ग्रामीण पोलिसांना ही माहिती दिली असता पोलिसांनी आरोपी सलीम आणि त्याचा साथीदार यांना अटक करून मुलाचे शव ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी जगदीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर ग्रामीण पोलीस पुढील तपास करीत आहेत.
तो नमाजीला गेला होता. नमाजे समोर नमाज पढून तो निघाला साडेनऊ वाजता. तेव्हा त्याला नेला, त्याला तो चायनीजवर गेला, चायनीजवरून नेला त्याला, चायनीजवरून नेल्या त्याला आणि त्याला नेऊन मारला आहे घरी नेऊन. तर पहिले फोन केला का पंचवीस लाख रुपयाची मांग केली त्या लोकांनी. मग तो सिम कार्ड नेऊन कासगावजवळ फेकला आहे. मग त्याला बादला आणून घरी मारला आहे आणि गोणीत भरून त्याला ठेवला होता मागे. आता तो साईनला घेऊन गेले त्याला पोस्टमार्टमसाठी. पोस्टमार्टममध्ये असा लागला की त्या फाटणीवर मार आहे, तोंडावर मार आहे, हात तोडला एक.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.